गौरी गणपतीचे सण बाई, गौरी गणपतीचे सण, दीड दिवसाची पाहुणी, दीड दिवसाची पाहुणी. प्रत्येक घरामध्ये गौरी गणपतीचा सण आपला उत्साहामध्ये साजरा करायला पाहायला मिळतो. आणि बघू शकता जी गौरी गणपती आहेत त्या सणाच्या माध्यमातून जे डेकोरेशन केलेले असतं त्या डेकोरेशनच्या माध्यमातून थोडक्यात आपल्याला काही ना काहीतरी नवीन चित्र पाहायला मिळतं. असं समोर ह्या डेकोरेशनच्या माध्यमातून समोर आपण एक थोडंसं लक्षात घेऊया आणि पहा की डेकोरेशनच्या माध्यमातून काय काय दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटीशी आजी एक व्यवसाय करते हे आपल्याला इथं स्वरूपात दाखवलेलं आहे. आणि घरगुती जी स्त्री आहे वर्क ब्लाऊज, ब्लाऊजवर डिझाईन काढणे हे आपल्याला इथं समोर पाहायला मिळते. असं या महालक्ष्मीच्या माध्यमातून गौरी गणपतीच्या सणातून दाखवतो आहे. गाय शेतामध्ये चारा खाताना आपल्याला पाहायला मिळते. आणि समोर पाहतोय छोटंसं घर दिसतंय आणि त्याच्या बाजूलाच एक मोठं वृक्षाचं झाड दिसतंय आणि स्वामी तिथं आराम करताना आपल्याला पाहायला मिळतात. पाहू शकता छानसं असं वृक्षाचं झाड काढलेलं आहे. आणि त्यानंतर लाइटिंग पाहतोय आपण आणि जे गॅलरीमध्ये आपण झाड लावतो असं तिरकं करून ते पण आपण इथं समोर पाहतोय आणि त्यातनं वेल बाहेर पडलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि छोटे छोटे असे फुलं लागलेले आहेत. या डेकोरेशनच्या माध्यमातून आपण पाहतोय सुंदर असं जी भक्ती आहे विठ्ठलाची ती पण या डेकोरेशनच्या माध्यमातून छोटीशी पाहायला मिळते. बघू शकता असं टोकरी केलेली आहे आणि टोकरीच्या माध्यमातून जे जुनी परंपरा आहे त्या जुन्या परंपरामध्ये जे वस्तू आहेत त्या आपल्याला इथं समोर पाहायला मिळतोय. आणि जे विठ्ठल भक्तासाठी जी वीणा, तबला पेटी, टाळ, मृदुंग हे सर्व वस्तू जे आहेत ते आपल्याला समोर पाहायला मिळते. बघू शकता जे एक वढवाळची आजी आहे ती या भक्तीमध्ये किती दंग आहे आणि विठ्ठलाची भक्ती करताना आपल्याला इथं समोर पाहत आहे. अनेक या व्हिडिओ जे डेकोरेशन आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे डेकोरेशन तयार केले ते आपण समोर पाहतो. आणि गौरी जी आहे ती महालक्ष्मीच्या स्वरूपात आपण समोर पाहतोय. बघू शकता असं महालक्ष्मीचं रूप घेतलेलं आहे आणि ती त्रिशूळ घेऊन उभा आहे हे आपण या डेकोरेशनचं पाहायला मिळतं. बघू शकता जे शेतामध्ये अवजार लागणार बैलगाडी आहे ती माल घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळते आणि आपले जे बाप्पा आहेत ते बाप्पा गाडी नेताना आपल्याला पाहायला मिळते. आणि जी धनलक्ष्मी असते घरामध्ये म्हणजे पैसे कसे येतात आणि समोर आपण जी धनलक्ष्मी म्हणून लक्ष्मीची जी पूजा करतो ते आपण इथं समोर पाहायला मिळतं डेकोरेशनच्या माध्यमातून.
आणि असं सुंदर असं गार्डन केलंय. गार्डनला अशी लाइटिंग फिरवलेली आहे. बघू शकता छोटंसं गार्डन दाखवलंय. आणि गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, अतिशय छान असे गणपती बाप्पा आपल्याला इथं समोर पाहायला मिळते. आणि गणपती बाप्पाचं जे डेकोरेशन आहे ते सुंदर सुंदर असं छोटंसं केलेलं आहे. आणि त्या डेकोरेशन बी एकदम आकर्षित आहे. आणि बघू शकता असंच या जे महालक्ष्मी गौरी गणपती सण आहे त्या डेकोरेशनच्या माध्यमातून आपण समोर जे चित्र पाहिलेलं आहे ते समोर आपण दाखवलेलं आहे. आणि पूर्ण जे डेकोरेशन केलं आहे त्याची माहिती जी आहे ती तुम्हाला आम्ही बरोबर समजून व्यवस्थित पटन असं सांगितलेलं आहे. गौरी गणपतीच्या सणाला बाई गौरी गणपती.